<clears throat> लय मोठं बोलायची गरज नाही. मागं दोन फोटो पाहिल्यावर कोमात गेले असतील. हां, हार्दिक भाऊ आपला आणि नताशा वहिनी. वारंवार म्हणत असतो पोरो, पहा लक्षात घ्या, भाऊला शेवटी माईनच वाचवलं आणि म्हणून माय आपली आणि बायको माझी असा भेदभाव करणाऱ्या तमाम टग्यांना विनंती आहे, आज बी तू सुधारला नसेल तर सुधर. प्रॉपर्टी माईच्या नावावर पाहिजे, बापाच्या नावावर पाहिजे. त्याची जिवंतपणी तू हलापेष्टा केली तर हे दिवस वाईट येतात है ना. काही हो, आपले दिवस थोडेफार इकडे तिकडे झाले, आपल्या बायकोनं आपल्याला सोडून दिलं तर आपल्या खायापियाचे साधनं आपल्याकडे पाहिजे, थोडीफार प्रॉपर्टी आपल्या नावावर पाहिजे. काही का नसेल शनिवार बाजारापाशी बसता येईल, पण ते ताट घ्यायला तरी पैसे आपल्याकडे असले पाहिजे. हां हां त्यामुळं काय झालं माहिती आहे का, आता वहिनी साहेबानं लय कुटाणे केले, भाऊनं रोहित दादाला ताण दिलता, लगेच परत फेडे नाही. चांगल्या माणसाला काही कुटाणा केला तो हा. आणि एक गोष्ट महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, एकदा संकट आले का ते भरधाव वेगानं येतात है ना, ते फॅमिलीवर येतात, वैयक्तिक जीवनात येतात, माणूस त्रस्त होऊन जातो. तशी भाऊची सध्या हालत झाली. बायको विषय नाही आहे आणि ती म्हणते की मला सत्तर टक्के प्रॉपर्टी तुझी पाहिजे, पण भाऊ एवढा डेंजर आहे की भाऊनं काय केलं, आपली पूर्ण प्रॉपर्टीच माईच्या नावावर केली. म्हणून लोक म्हणायला लागली की बाबा प्रॉपर्टी माईच्या बापाच्या नावावर ठेवा आणि लोन बायकोच्या नावावर काढा. मी पण हुशार झालो आता, तेच करून पाहतो है ना, कारण लोक किती डेंजर आहेत काय. पण मी वारंवार सांगितलं पोरो, काहीच नाही, तुमचे दिवस चांगले आहेत, अख्खं जग तुमच्यासाठी आहे. तुमच्याकडे गुळ आहे तर माशा आहेत, गुळाचं पोतं जरी असेल तर तुमच्याकडे माशा आहे, पण तुमच्याकडे काहीच नाही, तर या जगात तुमचं कोणीच नाही. काय होतं, एक छान क्रिकेटर आहे, कप्तान झाला होता, सर्व सुरळीत चालू होतं, पण जेव्हा डबघाईला आले है ना, रोहित शर्माचं मॅटर झालं, लोक इग्नोर करायला लागले, लोक ट्रोल करायला लागले. त्याच्यातून महत्त्वाची गोष्ट येईल त्या टायमात यानं येळ द्यायला नसेल, हिनं दुसराच कार्यक्रम पाहिला आणि या कार्यक्रमात भाऊचा कार्यक्रम होऊन गेला. म्हणजे पहा वेळ वाईट आली की कशी येते. आता हेवटा घ्या, याचे सिक्स पॅक आहेत, याचे सिक्स पॅक आहेत, हे बी आता दिसेल काय आहे समजायच्यात या झोंगुर्ल्यामध्ये काय आहे का, पण इलं काय दिसलं काय नाही. सौंदर्य हे वस्तूत नसून ते पाहणाऱ्याच्या दृष्टीत आहे. तिला बरं वाटलं असेल तर आपल्याला काय घेणं देणे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य तिचं मॅटर आहे. पण याचा कार्यक्रम झाला आणि फुकट, यानं एवढं छान पद्धतीनं गोंडस होता, दिसू लागला किती है ना, हे जागरण. आणि इकडं महत्त्वाची गोष्ट हिवाळी अधिवेशन, म्हणजे मी मेलं का नाही खूप फुकट. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे पहा, दिवसा आपले वाईट यायला लागले का तर एकदम एवढे वाईट होतात, आणि चांगला काळ असेल का त्या चांगल्या काळात एक गोष्ट आवर्जून लक्षात घ्या, माच करू नका. त्या चांगल्या काळामध्ये जे लोक तुम्हाला तुमच्यासोबत चांगले आहेत का त्याच्यासोबत चांगलं राहण्याचा प्रयत्न करा. स्वतःच्या प्रॉपर्टीबद्दल, सौंदर्याबद्दल, दिसण्याबद्दल माच करू नका. दिवस प्रत्येकाचे पलटणार आहेत. एवढं कप्तान बिप्तान सर्वथा कार्यक्रम बिघडला है ना, जरासं इग्नोर झाला की भाऊनं कार्यक्रम तेवढ्या साधून घेतला, मेला भाऊ, आसमान से टपका, खजूर पे लटका, घर का न घाटका, किती गोंडस हसू लागला. आता तीच म्हणती पुन्हा सत्तर टक्के प्रॉपर्टी पाहिजे. आता या झोंग्यामध्ये काय होतं तीच तिला माहीत, पण विषय कार्यक्रम काय झाला, मीडियाला बिडियाला सर्वीकडे एकच चर्चा, बायकावर लक्ष ठेवा. बायकायला पण विनंती आहे, नवऱ्यावर लक्ष ठेवा.
है ना. म्हणजे एक पहिलं मॅटर आहे, ही सोडून गेली, पण किती एक नवरे पण सोडून गेले, ते हिचं काय आहे. आणि म्हणून आपण हयत, आपल्याकडे काही आहे तर परिवार, नातेवाईक, बायको, लेकरं, बाप, माय सर्व आहे, तुझ्याकडे काहीच नाही, कोई ध-, कोणी तू धतूर आहे. सिंपल उदाहरण आहे, सांगितलं होतं बाबा. इकडे पाय काय बाबा, म्हणजे एक काल्पनिक कथा आहे. नारद मुनी होते, एक जण असा डायलॉग घालायचा, माया बायकोचा मायावर लय जीव आहे, माया लेकराचा मायावर लय जीव आहे, माया पोराचा मायावर लय जीव आहे, माया मायबापाचा मायावर लय जीव आहे. अरे ते देव म्हणायचा भाऊ काहीच नाही रे, नाशिवंत देह जाणार सकळ सर्व काही आहे, कोणी तुझ्यासाठी नाही, तूच फक्त तुझ्यासाठी ये, जरा सुधर. पण तरी नाही, मायावर सर्वांचा जीव आहे, मी गेल्यावर कसं होईल, हे मरतील अशी अपेक्षा होती. मग शेवटी नारद मुनी आले, ताण घेऊ नको म्हणले, तू ही परीक्षाच घेतो, तुला कळवतो एकदा नेमकं तू यासाठी कोण आहे. आणि मग तशीच परीक्षा त्याने घ्यायची ठरवली. याच्या घरी गेला, घरी गेल्यावर याला दुखण्यात पाडलं, दुखण्यात पाडल्यावर याला सांगितलं तू मेल्याचं नाटक कर, बाकीच्याला वाटेल तू मेला, पण महत्वाची गोष्ट तुला ऐकू येईल बाकीचे काय म्हणाले तर मी काय बोललो. मग आता हे मेलं, हे मेल्यावर मग काय बायकोला कळलं, बायको बापा देवा तू ही पांढरी होऊन, देवा तू मुर्दा बसवून त्याला काऊन नेलं मलाच काऊन सोडलं, बापरे बायकोचे ते रडगाणे. त्याच्यानंतर लेकरं देवा आम्हाला काय है ना, आम्ही तर नेमकंच बाहेर आलो होतो, आमचं काही नव्हतं, पण आता संस्था घराचं कसं होईल, माझ्या माईची काळजी कोण घेईल, माझ्या ताईची काळजी कोण घेईल, कोण मायाला पोट्ट. लगेच पोरगी है ना, आता मोह लग्नात कसं होईल, मोह कन्यादान कोण करेल, मी कोणाच्या गळ्यात पडून रडू. इकडं लगेच मथारी, माया तर सर्व गौऱ्या मसनात गेल्या होत्या, देवा तू काळं पांढरं हो, मल काहून नेलं नाही त्यालाच काहून नेलं, धडा धाकता महा लेख नेला तू हा. इकडं मथार ते बी रडायला लागलं, देवा तुला कळायला पाहिजे कसं होईल त्या लेकराचं, लेकराच्या बापाचं क्षेत्र हरवलं, बापरे. हे कोमात गेलं आणि हे ऐकू लागलं, वा काय जीव हे म्हणला माह्यात, मी तर म्हणलो होतो की माह्यात लय जीव हे, मी मेल्यावर हे मरू शकतात. शेवटी नारद मुनी हुशार होते, नारद मुनीने काय केलं, दुधाची वाटी आणा म्हणले, त्याच्यात दूध टाका, त्या दुधाची वाटी काय केली अशी त्याच्या डोक्यावर फिरवली आणि आता सांगितलं जे कोणी पेईल ते मरल म्हणले आणि हे उठल. मग पहिल्यांदा बायको लयच रडू लागली, देवा तू हो काळं पांढरं हो ना असं हो ह्या हो त्या हो, बायकोकडे फिरवली. <laughs> बायकून लगेच डायलॉग घालला, मोह काय मी तर गेले असते पण ते दुसरी बायको करतील, मग माझ्या लेकराची ते काळजी घेतील का नाही याच्यात माझा विश्वास आहे, आता गेले तर जाऊ द्या, माझ्या लेकराबरोबर मी कसा तरी नीटनेटका संसार करून त्यांना पोट पाण्याला लावते. लयच पोरगी रडू लागली ना, हा मग कन्यादान करून करेल मी कोणाच्या गळ्यात पण रडू, लगेच पोरीचा डायलॉग, हा मग आई आहे ना, त्याच्यानंतर मी आणखी जग पाहायचं राहिले, मी आताच खायला जाऊ. पोरग पोरग लगेच आता गेले तर जाऊ द्या, मी नेमकाच अंड्यातून बाहेर निघलोय, जग पाहायचं राहिलंय, माझ्या माईसोबत राहतो, सर्वांची काळजी करतो. मथारी लयच रडू लागली ना, माझ्या गौऱ्या मसनात गेल्या, तिचा डायलॉग, मला काय मी तर आता जाते पण सुनच आणि त्याचं पटत नाही, मग त्याने त्याला पोळ्या खाऊ नाही घातल्यावर मग त्यांचं कसं व्हा.
माय बी म्हणली. मग लगेच म्हातारं, मोह काय मी तर आता जायला तयार आहे, पण हिची काळजी कोण घेईल, म्हणजे म्हातारीची. हा, मग त्यानं दोन झापडा मारल्या नारद मुनीच्या डोक्यावर आणि सांगितलं, ए दलिंदरा लक्षात घे, ती यासाठी कोणीच नाही बाब्या, तू आला एकटा आणि जाणार बी एकटाच आहे. म्हणून इथं प्रगतीला नातेवाईक आहे. आपले दिवस वाईट आले, भाऊ भावाचा नाही, बायको बायकोची नाही, नवरा नवऱ्याचा नाही, माय बापाचे कोणी राहिलं आजकाल. म्हणून एक विनंती आहे, तू उपाशी आला तर घरात फक्त विचारायला तुला माय विचारू शकते, लय झालं बाप विचारू शकते, बाकी जगात काही घेणं नाही. तुझ्याकडे पैसे आहेत तर तुला नातेवाईक आहे, तुझ्याकडे काहीच नाही, धतुरा तू कोणीच नाही. म्हणून स्वतःवर प्रेम करायचं शिका. जगात सर्व संपल्यावर आत्महत्याचा जरी विचार आला तर पुन्हा आपला जन्म नाही, कुठंतरी जगता येईल, कोणत्या राज्यात जाता येईल, चोऱ्या करता येईल, महत्वाची गोष्ट चहा पाणी काय ऐकता येईल, कुठं हॉटेलवर काम करता येईल, पण जीवन जगा बापा, मर मरून फायदा नाही. नाहीतर मग कोणी सोडून गेलं त्याचा गमबीम नाही. कही आएंगे कही जाएंगे, कोई पता नहीं, ऊपरवाला जो करेगा वो ठीक करेगा. म्हणून तू काम हे, नाही तर पाय ना किती वांदे झाले. आता हे पाय, एवढं कुटाणा लेकरू असून हिनं इकडं कुटाणे केले, ह्याच्यासोबत कुटाणे, याच्यासोबत कुटाणे, आणि पुन्हा लग्न याच्यासोबत, आणि हे एक पुन्हा डांगरू काय आहे. म्हणून आपल्या घरातल्या ताटीवर, आपल्या घरातल्या वाटीवर, आपल्या घरातल्या ग्लासवर लक्ष ठेवायचं, नाही तर लोकाचा तांब्या आपल्या घरात कधी फिरतो पता लागत नाही. म्हणून इंस्टाग्रामवर लोकाच्या बाया झुम करून पाहण्यापेक्षा घरच्या बाईकडे वेळ द्या, लक्ष द्या, तिच्या सौंदर्याची प्रशंसा करा, त्याच्याशिवाय कार्यक्रम बरोबर होईल, नाही तर तू हे कार्यक्रम बिघडणार आहे बाब्या. दिवस लय वाईट आहे सध्या, कोणीच आपलं नाही, एवढे लोक हरामखोर झालेत. आरा बापा आपल्या घरात बसतंय, बैठकीत बसतंय, आपल्याच घरात काहीतरी भांडणं करेल, आपल्याच घरचा नंबर घेईल ना आपल्याच घरी चॅटिंग चालू करेल. त्यामुळं नाही, आपलं आपल्या लेकरावर, महत्वाची गोष्ट आपल्या बायकोवर लक्ष पाहिजे है ना. आपलं लहान लेकरू आहे, कोणाच्या संगतीत देऊ नका. परभणीत काल परवा घटना घडलेली आहे भाऊ, साठ वर्षाचा माणूस. म्हणून महत्वाची गोष्ट काय आहे, लेकरू कोणासोबत जाईल, ते लहान असते, नाबालिक असते, त्याला कोणी चॉकलेटचा नाद लावील आणि त्याच्यातून काही वेगळे वेगळे प्रकरणं घडायलेत. म्हणून तुम्हाला दोघा टग्याला काही काम नाही, मोबाईलच्या जरासं बाजूला पडा, लेकराला वेळ द्या, नाहीतर लेकरू कोणासोबत गेलं, अनुचित प्रकार घडला की मग बोंबलता. तर त्याच्या पहिले जागरूक व्हा, लेकरू कोणासोबत गेलं न पाहिजे. कोणाच्या पाच दहा रुपयाच्या चॉकलेटनं तिचं नशीब आणि तिचं आयुष्य खराब होण्याची काळजी तुम्हाला घेता आली पाहिजे. तर ते होऊ नये म्हणून यानं जर पहिले जर लक्ष दिलं असतं, ह्यो टग्या कोण आहे किंवा हिचे पहिले मॅटर याला माहीत होते, तर यानं लग्नच करू नाही. पण याला बापा नजरो से नजर मिली है ना, नजर हटी दुर्घटना घटी, कार्यक्रम झाला भाऊचा. पण भाऊचा एक कार्यक्रम भारी वाटला मला, तो म्हणजे भाऊला माईनं वाचवलं. पहा किती छान आहे ते. मेरी सारी संपत्ति तो मेरे माँ के नाम पर है, मेरे पास तो ना घर है ना गाडी है. वाह, जगात नंबर. याच्यामुळं भाऊनं भाऊची वाहवा ह्याख्या देशभर झाली की भाऊकडे काहीच नाही, भाऊनं पूर्ण प्रॉपर्टी माईच्या नावावर केली. म्हणून जगातले लोक सुधारले, मायबापाच्या नावावर प्रॉपर्टी करा, बायकोच्या नावावर काय काढा, तर महत्वाची गोष्ट लोन काढा म्हणलं घ्या. जय हिंद जय महाराष्ट्र. आता मी घरी गेल्यावर पाहतो, बायकोला विचारतो, पोलीस दलात हे किती लोन निघतं विचारतो, काय म्हणती पाहतो. पण माझ्या बायकोनं जर हे व्हिडिओ पहिलेच पाहिले असतील तर मग इशे खलास आहे, माझी बायको काय मला लोन काढू देणार नाही. हा, प्रॉपर्टी कधीही आईच्या नावावर आणि लोन कधीही बायकोच्या नावावर करायला पाहिजे. सांगायचं तात्पर्य एकच आहे, तुझं तुझ्यावर प्रेम पाहिजे. या जगात तुझ्यासाठी कोणीच नाही. तुझे दिवस वाईट आले, त्या वाईट परिस्थितीचा सामना भाऊ तुहा तुलाच करावा लागतो ना तुझ्यासोबत कोणी येतंय. आपल्याला एखादा वैयक्तिक जीवनातला त्रास आहे का, तो त्रास स्वतःचा स्वतःला सहन करावा लागते, त्या त्रासातून बाहेर यावं लागते आणि म्हणावं लागते की या परिस्थितीसोबत मी लढणार आहे आणि जगणार आहे. जर तू त्यावेळेस निगेटिव्ह गेला, त्यावेळेस तुला कोणी साथ दिला नाही तर आत्महत्याशिवाय तुझ्याकडे पर्याय नसतो. आणि आत्महत्या करणारी लोकं नेमडी किंवा भेकाड नसतात, ती आत्महत्या एकाच कारणामुळे करतात, जेव्हा त्याला कळालं या जगात एकही भिकारचोट आपलं नाही किंवा मला समजून घेणारं नाही. म्हणून सर्वात महत्त्वाची गोष्ट, मैं हूं तो जहां है, ही गोष्ट आहे. कळलं का? जहान है तो जहां है. म्हणून जगणं काळाची गरज आहे. लोक येतील जातील, आपले दिवस वाईट होतील चांगले होतील. किती सुखात होतं, काय त्याचा चेहरा, काय तिचा चेहरा, बापा वाजंत्री बहुगलबलान करणे, काहीच नाही. हा इशे खलास. पा किती सिक्स पॅक बिग पॅक सर्व बरोबर होतं, तरी जांगडगुत्ता बिघडलाच. म्हणून जांगडगुते बिघडतातच. आपला आपल्या घरावर, घरातल्या वाटीवर, ताटावर लक्ष ठेवा. लोकाचा तांब्या आपल्या घरात उडी मारणार नाही याची काळजी भारतातला प्रत्येक नागरिक या नात्याने तुम्ही करसाल अशी अपेक्षा. लोकांचे कुटाणे पाहून, लोकांचे मॅटर पाहून आपल्याला भारी वाटते, पण आपला कुटाणा रपकन बाहेर आला की मग आपला कुटाणा नसतो, आपलं मॅटर असते. मॅटर म्हणजेच काय, जुगाड असते. तर जुगाड लोकांच्या लक्षात यायचं नसेल तर घरी थोडाफार वेळ द्या. घरी थोडंफार महत्त्वाची गोष्ट आपल्या लेकरासोबत, बायकोसोबत कुठंतरी फिरायला जा, फिरायला या जा, त्याला फिरून आण जा. नाही तर तू नाही फिरायला गेला तर ती दुसरीकडेच फिरायला जाईल, जसं हे मॅटर झालं. म्हणून सर्वांनी आपल्या घरी वेळ द्या. आणि सर्वात महत्त्वाचं, बाकी जग चुलीत जाऊ द्या, पण थोडेफार दहा रुपये तू याकडे तर दोन रुपये स्वतःवर खरंच स्वतःवर प्रेम कर, कारण तू हे तर जग हे, तू नाही तर जगात कोणीच नाही. म्हणून सर्व भावांना विनंती आहे, स्वतःची काळजी घ्या. बाकी जगातले तुझ्याकडे काही आहे तर जवळ येतील, तुझ्याकडे काही नाही तर धतुरा तुला कोलतील. त्यामुळे आपलं काम एकच आहे, मैं हो तो सब कुछ है. म्हणून स्वतःवर प्रेम करसाल अशी अपेक्षा. जय हिंद, जय महाराष्ट्र.